श्रीराम समर्थ श्रीराम समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. मित्रांनो, मनाचे श्लोक म्हणजेच आयुष्याचा यशस्वी बनण्याचा मंत्र आहे, बनवण्याचा मंत्र आहे. आणि हेच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ह्या सिरीजमध्ये. ते श्लोक वाचल्यानंतर मला जे उमगलं, मला जे समजलं ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. आणि मला वाटतं लौकिक अर्थाने, परमार्थिक, आर्थिक ह्या दोन्ही बाबींमध्ये तुम्ही यशस्वी असले पाहिजे. आयुष्य हे श्रीमंत, सुखी आणि यशस्वी असलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून मनाच्या श्लोकामध्ये काय काय दिलेलं आहे ते आपण बघणार आहोत. यामध्ये जे मला श्लोक वाटतायत, जे मला श्लोक मनाला भावतायत, ज्या श्लोकांचा अर्थ मला आज समजू शकतोय ते मी तुमच्यापर्यंत मांडणार आहे. आणि त्या एका श्लोकामधनं आपण समजून घेणार आहे की त्यामध्ये जीवनाचं कुठलं सार दिलेलं आहे. मला जी अल्पमती आहे, अल्पबुद्धी आहे, त्या पद्धतीने मी हे सगळं मांडलंय. तर चूक भूल द्यावी घ्यावी. आणि जर काही तुम्हाला ह्याच्यामध्ये ऍडिशन करावं असं वाटलं तर तुम्ही निश्चित माझ्याबरोबर शेअर करा. आणि विनंती आहे तुम्हाला, फीडबॅक पण शेअर करा की जेणेकरून यामध्ये काही नवीन गोष्टी ऍड करता येतील. प्रभू रामचंद्रांना, समर्थ रामदास स्वामी महाराजांना नमन करून, त्यांचं स्मरण करून याची सुरुवात करतोय. 10वा मनाचा श्लोक मी घेतलेला आहे. सदा सर्वदा प्रीती रामी धरावी, दुःखाची सोय सांडी जीवी करावी, देहे दुःख ते सुख मानित जावे, विवेके सदा स्वस्वरूपी भरावे. यामधनं मला काय कळलं? आता पहिली ओळ, सदा सर्वदा प्रीती रामी धरावी. गंमत म्हणजे मनाच्या श्लोकाचा विचार करताना, हा व्हिडिओचा विचार करताना भगवंताच्या दयेने ही प्रेरणा मिळाली. राम कोण आहे हो? म्हणजे जेव्हा एखादी घटना घडते, एखादी गोष्ट घडते किंवा एखादं काम असतं, तर आपण चटकन असं म्हणून जातो, त्या गोष्टीमध्ये ना आता काही राम नाही उरला, त्या गोष्टीमध्ये दम नाही किंवा राम नाही असं म्हणलं जातं. राम म्हणजे काय झालं हो? राम म्हणजे आत्मा आहे. त्या गोष्टीमध्ये असलेला कोर आहे. मग जर परमार्थिक अर्थाने विचार केला तर प्रभू रामचंद्र, अयोध्येचे रामचंद्र, सीता, राम, लक्ष्मण, मारुतीराया यांच्याबद्दल आपण विचार करू शकतो. लौकिक अर्थाने जर विचार करायला गेलं तर तुम्ही जे काम करता, मग तो तुमचा व्यवसाय असेल, तुमची नोकरी असेल, तुमचं कुठलं प्रोफेशन असेल, तर त्याच्यामध्ये जो कोर आहे तो आहे राम.
त्याच्याशी तुमची प्रीती असायला पाहिजे. जे मेन ऑब्जेक्टिव्ह आहे, जे काही काम आहे, जे काही रिस्पॉन्सिबिलिटी तुम्हाला मिळालेली आहे किंवा त्या कामामुळं जी रिस्पॉन्सिबिलिटी तुम्ही फुलफिल करणार आहात ती आहे राम. आणि त्याला अनुसरूनच ते पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातूनच प्रत्येक काम करायला हवं. ते हित मला उमगलं जे मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं. दुसरी ओळ आहे, दुःखाची सोय सांडी जीवी करावी. दुःख आयुष्यात भरपूर घटना घडत असतात. आयुष्यात तीन काळ आहेत, तुम्हाला पण माहिती आहे. भूतकाळ, वर्तमान काळ, भविष्यकाळ. आणि हे सत्य आहे की नेहमी वर्तमानामध्ये आपण भविष्य घडवण्यासाठी काम करत असतो. आणि दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे तुमचा भूतकाळ आणि भविष्यकाळ पूर्णपणे वेगळा असू शकतो, परंतु दुर्दैवाने काही लोक वर्तमान काळात भूतकाळातली दुःख उगाळत बसतात, रडत बसतात. माझा अपमान कसा झाला, मला अपयश कसं झालं, आणि त्याच त्याच घटना आठवून काय होतं, वर्तमान खराब होतं. म्हणजे भूतकाळामध्ये घटना झाल्या त्या आठवण आठवून वर्तमान काळ खराब झाला, म्हणजेच भविष्य खराब झालं. मग अशा लोकांचं आयुष्य हे तशाच दुःखांमध्ये नेहमी राहतं. म्हणून भगवंत सांगतायत की हे दुःख जे आहे ते सांडून द्या, सोडून द्या. ते सोडून दिलं तर पुढची वाट मोकळी होईल. ते दुःख जोपर्यंत डोळ्यावर येत राहील, डोळ्यावरची झापडं बनून राहील, तोपर्यंत समोरचा मार्ग क्लिअर दिसणार नाही. त्यामुळं आजपर्यंत झालं झालं गेलं गंगेला मिळालं, ते सगळं सोडून द्या. आज नवीन पाटी, दुःख सोडून द्या, सुख धरून ठेवा. हा, सुखाबद्दल काही नाही बोलले. जे सुख आहे, यश आहे, आनंद आहे, तो सगळा धरून ठेवा. तो वर्तमान काळामध्ये उपयोगी आहे. कारण का दुःख तुमचं वर्तमान काळ खराब करतो, तुमचं आनंद, तुमचं यश हे वर्तमान काळाला उभारी देतं. म्हणून दुःख सगळं सोडून द्यायचंय. तिसरी ओळ आहे, देह दुःख ते सुख मानित जावे. देह दुःख ह्या जगामध्ये मी गमतीने नेहमी म्हणतो, मनुष्य हा प्राणी आहे आणि प्राण्याला एक गोष्ट नेहमी आवडते, ती म्हणजे आळस करायला. आळशी, प्रत्येक प्राणी हा आळशी आहे. तसाच बाय नेचर असं म्हणता येईल. काय करायला आवडेल? काही नको, काही करायची आवश्यकता नाही. असं काही करता येईल का?
काही नको, परंतु काही नको असं करून तुम्हाला अबाव ॲव्हरेज लाईफ जगता येणार नाही. तुम्हाला सामान्य आयुष्य जगायचं असेल तर खरंच काही करायची आवश्यकता नाही. सगळ्या फॅसिलिटीज प्रोव्हाइडेड आहेत. गव्हर्नमेंट भरपूर वेगवेगळ्या पद्धतीने फीड करण्याचं काम करते आणि अशा भरपूर संस्था आहेत की ज्या तुम्ही काही करत नसाल, तुम्हाला काही जमत नसेल, काही करता येत नसेल, तर अशा संस्था काही थोड्या प्रमाणामध्ये सर्व्हायव्हलसाठी मदत करू शकतात. So survival is not a problem. जर तुम्हाला त्या लेव्हलच्या वर जायचं असेल ना, तर तुम्हाला कष्ट करावे लागतात. आणि कष्ट म्हणजे देहदुःख आलं. सकाळी उठायचं म्हणजे पण देहदुःख आहे. पांघरून टाका, शांतपणे निवांत मी पडून राहिलेलो, मस्तपैकी झोपलोय, त्यातनं उठायचं. थंडीच्या मध्ये तर खूपच अवघड. पण हे जे करतात ते सामान्यांच्या वरच्या लेव्हलचं आयुष्य जगू शकतात. तर जगामध्ये प्रत्येक माणूस जो यशस्वी झालेला आहे त्याचं कर्म तुम्हाला दिसेल. सतत कार्यशील, नवीन नवीन आव्हानांना तोंड द्यायचं, ऑपॉर्च्युनिटीज काढायच्या त्यामधून हुडकून आणि त्या ऑपॉर्च्युनिटीवर काम करायचं आणि स्वतःचं आयुष्य घडवायचं. हे प्रत्येक यशस्वी व्यक्तीने केलेलं आहे. तो बिलो ॲव्हरेज काही करायची आवश्यकता नाही, अबव ॲव्हरेज करायची आवश्यकता आहे. त्यासाठी देह दुःख आहे ते सुखच मानावं लागेल, कारण ते केल्याशिवाय, शारीरिक मानसिक प्रयत्न केल्याशिवाय तुम्हाला पुढच्या आयुष्यामध्ये आनंद मिळणार नाही. वर्तमानामध्ये जे काम कराल त्याचा बेनिफिट भविष्यामध्ये मिळणार आहे. आणि जर भविष्य घडवण्यासाठी तुम्हाला काम करायचं असेल तर देह दुःख हे सोसत राहावंच लागेल. आणि चौथी ओळ आहे, विवेके सदा स्वस्वरूपी भरावे. स्वरूप म्हणजे काय? परत तुमच्या कोरकडे आला तुम्ही. तुमचा स्वतःचा कोर, तुमच्या कामाचा कोर, या दोन्हीला मिळून मिसळून काम करता यायला पाहिजे. सो स्वतःला कनेक्ट करा. स्वतःला कनेक्ट करून हे जाणून घ्या की तुम्हाला काय करायला आवडतं. काय करायला आवडतं इन the sense कुठलं काम असं मी नाही म्हणणार, पण नक्की ह्या जगामध्ये तुम्हाला काय करायला आवडेल हे आयडेंटिफाय करा आणि ते तुमच्या कामाला जोडून त्याची दिलीत तर तुमचं काम खूप भव्य पद्धतीने होऊ शकतं. आणि ह्याचाच अर्थ अजून एक असा आहे की असं जर तुम्ही काम केलं तर तुम्हाला श्रीरामांचा, कोवरचा सपोर्ट नेहमीच मिळत राहील. आत्मा राम, अंतरात्मातला राम. सो ऍक्शन प्लॅन काय आहे की तुमचा स्कोर आयडेंटिफाय करा, तुम्हाला काय करायला आवडेल.
कशा पद्धतीने तुम्हाला ह्या जगामध्ये पॉझिटिव्ह गोष्ट भरता येईल, पॉझिटिव्ह चेंज असं मी नाही म्हणणार, कारण काय पॉझिटिव्ह काम करायला आवडेल, कसं लोकांच्या आयुष्यामध्ये व्हॅल्युएशन करता येईल, निसर्गाच्या आयुष्यामध्ये व्हॅल्युएशन करता येईल, त्याचा विचार करा. ते तुमच्या कामाशी त्याची जोड द्या आणि त्यामधनं मोठं विश्व निर्माण करा, कारण ह्यासाठी तुम्हाला रामाचा पूर्णपणे सपोर्ट मिळणार आहे. असे एक एक श्लोक मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सो मी विनंती करीन की मला फीडबॅक द्या की तुम्हाला हा श्लोक कसा आवडलाय, या श्लोकांच्या मधल्या गोष्टींचा काही तुम्ही इम्प्लिमेंट केलं का आणि त्याचा तुम्हाला काय अनुभव आला ते शेअर करा. आणि तुम्हाला सर्वांना श्रीमंत, सुखी आणि यशस्वी आयुष्याच्या शुभेच्छा. धन्यवाद. जय जय श्रीराम.